आमदार प्रवीण दरेकर यांचे भाऊ प्रकाश दरेकर हे वॉर्ड क्रमांक तीन मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. शिवसेना आमदार प्रकाश सुर्वे आग्रही असलेल्या प्रभाग पाच मधून त्यांचे चिरंजीव राज सुर्वे तर विद्यमान नगरसेवक संजय घाडींना प्रभाग क्रमांक चार मधून संधी मिळालेली आहे. विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, आपण पाहतोय प्रवीण दरेकर यांचे भाऊ प्रकाश दरेकर हे वॉर्ड क्रमांक तीन मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तसंच शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांचे सुद्धा पुत्र निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत.
श्वेता, खरं तर ज्या प्रभागावरून जवळपास चार ते पाच तास या सगळ्याच महायुतीच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि रस्सीखेच झाली, त्या प्रभाग क्रमांक पाचचा तिढा अखेर शिवसेनेच्या बाजूने सुटलाय. आपण ज्या पद्धतीनं पाहिलं असेल की आता पाच क्रमांकामधून विद्यमान आमदार मागाठण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांचे चिरंजीव राज सुर्वे जे काही दिवसांपूर्वी अडचणीत आले होते त्यांची वर्णी लागलेली आहे आणि विद्यमान नगरसेवक जे पाच क्रमांकामध्ये होते ते संजय घाडी यांचा प्रभाग बदलून त्यांना चार मध्ये संधी देण्यात आली. ज्या प्रकाश दरेकरांसाठी सातत्यानं प्रवीण दरेकरांनी प्रयत्न केले त्या प्रकाश दरेकरांना प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवण्यासंदर्भातला आदेश आता देण्यात आलेला आहे आणि त्यांनी एबी फॉर्म सुद्धा भाजप कार्यालयातून घेतला आहे. त्यामुळे एकंदर जागा वाटपाच्या या रस्सीखेचीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना वरचढ ठरल्याचं या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तेच सुर्वे.
Zee चोवीस तास.